नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता उठलोय. तर आज आहे रविवार. आज काय कॉलेजला सुट्टी आहे आणि आज लवकर कामावर जायचं आहे. तर आज काय जास्त व्लॉग करायला भेटणार नाही. आज जेवढा व्लॉग होईल तेवढा करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर चला, मी आत्ताच उठलो आहे, जस्ट फ्रेश होतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर मंडळी, आत्ताच फ्रेश झालो आहे, आटपलं आहे सर्व आणि आता नाश्ता करतो आहे. नाश्ता वगैरे झाला की मग कामावर निघेन आणि कामावर निघेन तेव्हाच तुम्हाला भेटतो. म्हणजे कामावर निघालो आत्ताच जस्ट आणि नाश्ता वगैरे करून आत्ताच बाहेर पडलो. आता जातोय कामावर. तर तुम्हाला माझा जास्त आवाज येत नसेल, बाजूलाच आमच्या बिल्डिंगच्या बाजूला काम चालू आहे बोरिंग पाडण्याचं, म्हणून काय माझा जास्त आवाज येत नसेल. तर मी आता ब्लॉगिंग तर जेवढी होईल तेवढी होईल. आज आज कसा रविवार आहे, रविवार असल्यामुळे कॉलेजला सुट्टी असते. सुट्टी असल्यामुळे मग मला सकाळी लवकर जावं लागतं आणि मग काय लवकर गेल्यावर मग काय कामावर काय मोबाईल फोन यूज करायला काय जास्त भेटत नाही, म्हणून ब्लॉग पण कमीच होईल. तर मी शॉर्ट्स टाकेन आणि नंतर मग तुम्हाला भेटू डायरेक्ट. आता मधी जर भेटला तर टाईम, नाहीतर मग डायरेक्ट रात्री. तर भेटू आपण नंतर. चला, कसं काय आता निघालोय घरी, कामावरून जेवायला जातोय घरी. आता गाडीवर आहे आणि जातोय घरी बाजारातून. शेठची गाडी घेतली आणि निघतोय. तर तुम्हाला मी डायरेक्ट जाऊन घरी भेटतो.
तर मंडळी घरी पोचलो आहे आताच आणि आता जातोय जेवायला आणि मग जेवून मग परत कामावर निघणार. मग तुम्हाला डायरेक्ट निघताना भेटतो. मंडळी चला तर आता मी निघालो आहे कामावर, जेवून आताच बाहेर आलो आहे आणि डायरेक्ट जातो आता कामावर. कामावरून सर्व आटपून मग तुम्हाला डायरेक्ट रात्रीच भेटतो. जेव्हा आठ आठ साडेआठपर्यंत येईन तेव्हा डायरेक्ट भेटतो. तर चला भेटू आता डायरेक्ट रात्री, बाय. तर मंडळी आताच घरी आलो आहे जस्ट आणि आठ सव्वा आठ वाजलेत. आता घरी जाणार, फ्रेश वगैरे होईन, जेवेन आणि झोपेन. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आता भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्याला असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.